नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की सावनी या आपल्या अभिषेकला कॉल करते. सावनी बोलते की ती मुक्ता खूप हुशार आहे बरं का अभिषेक, त्यामुळे आपल्याला तिच्या कचाट्यातून वाचवायला हवं, तिच्या हातात कुठलाही प्रूफ जाता कामा नये असे सावनी या अभिषेकला फोनवर बोलते. आता अभिषेक बोलतो की नाही सावनी, नाही जात तिच्या हातात काही, असं पण इकडे हा अभि या सावनीला सांगतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा मिहीर रूममध्ये असतो. आता तिथे मिहिका येते, दोघे एकमेकांना भेटणार असतात. मिहीर थोडासा टेन्शनमध्ये आलेला असतो. पाठीमागून मिहिका येऊन उभी राहते, तर मिहीर वळून बघतो तर मिहिका या मिहीरला दिसते. दोघे एकमेकांकडे बघत राहतात. तर पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर आता मिहीर या मिहिकाला विचारतो की कशी आहेस. त्यावेळेस आता मिहिका काहीच बोलत नाही. तर मिहीर पुन्हा विचारतो की अगं मिहिका, मी तुला काय विचारतो, काय झालं तुला, का बोलत नाही तू, असं पण आता मिहीर या मिहिकाला विचारतो. मिहिकाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. आता मिहिका ही रडत असते. तर हर्षवर्धन पाठीमागून येऊन उभा राहतो. हर्षवर्धन लगेच या मिहीरला बोलतो की काय झालं मला विचार ना. तर आता इकडे हर्षवर्धन या मिहिकला खूप काही धमकावत असतो आणि बोलतो की तिला त्रास होता कामा नये, कळलं का, मी तिची काळजी घ्यायला समर्थ आहे, असे पण हर्षवर्धन या बोलत असतो. हर्षवर्धन या आपल्या मिहिकाला बोलतो की बोला, तुम्ही बोलत होते ना, काहीतरी बोला, का गप्प झालेत, माझ्यामुळे तुम्ही बोलत नाही ना, असं पण आता हर्षवर्धन या मिहीर आणि मिहिकाला बोलतो. मिहीर या मिहिकाला विचारतो की तू मला इथे बोलावलंस ना, मग काय सांगायचं होतं ते सांग, घाबरू नको अजिबात कुणाला, असं पण आता हा मिहीर या मिहिकाला हर्षवर्धन समोर विचारतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की मुक्ता ही आता या अनुजाला कॉल करत असते, परंतु अनुजा काही कॉल उचलत नसते. त्यावेळेस आता मुक्ता टेन्शनमध्ये येते. मुक्ता बोलते की स्वामी काय करू मी, अनुजा तर कॉल उचलत नाहीये, आता करूच काय मी, असं पण आता इकडे ही मुक्ता आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अनुजा आता गाडीमध्ये बसून एअरपोर्टवर चाललेली असते आणि त्या गाडीचा ड्रायव्हर आपला लकी तोंडाला मास्क लावून असतो. तर आता इकडे अनुजा या ड्रायव्हरला बोलते की अहो ड्रायव्हर पटकन चला, मला एअरपोर्टवर जायचं आहे. की त्यां तिला बोलतो की थांबा थोडंसं पोचू आपण. तर इकडे आता अनुजा खूप टेन्शनमध्ये येते. लकी आरशामधून अनुजाकडे बघत असतो. त्यानंतर इकडे अनुजा बोलते की अहो तुम्ही इकडे कुठे आणले मला, इकडे हा एअरपोर्टचा रोड नाही आहे, असं पण अनुजा या लकीला विचारते. तर लकी बोलतो की अहो आपण दुसऱ्या रोडने येतोय, बाकी काही नाही. तर आता इकडे असं बघायला मिळतं की इकडे ही मिहिका घरात असते. तर मीर पुन्हा या मिहिकाला विचारतो की सांग मला, तू इथे कशासाठी बोलावलंय, तुला नेमकं काय बोलायचं आहे ते मीर या मिहिकाला विचारत असतो. तर मिहिका हर्षवर्धनकडे बघत राहते. मिहिका ही लगेच मीरला बोलते की अरे मला कोमलचं गिफ्ट द्यायचं होतं म्हणून म्हटलं तुझ्याकडे द्यावं, बाकी काही नाही, असं पण आता ही मिहिका या मीरला सांगते. त्यानंतर मीर या मिहिकाला बोलतो की माझा ह्या गोष्टीवर अजिबात विश्वास नाहीये, हे द्यायचं नव्हतं, तुला दुसरंच काहीतरी बोलायचं होतं, तू कशासाठी घाबरतेस, तुला काय सांगायचं आहे ते मला सांगून टाक, असं पण आता इकडे हा मीर या मिहिकाला जेव्हा बोलतो त्यावेळेस हर्षवर्धन या मीर समोर जातो आणि बोलतो की जास्त काही बोलू नकोस, तिला दम देऊ नकोस. हर्षवर्धन या मीरला बोलतो की तुझे सर्व प्रश्न जर विचारून झाले असले तर तू येऊ शकतोस आता, असं पण आता इकडे हा हर्षवर्धन या आपल्या मिहीरला बोलतो. तर मिहिका ह्या हर्षवर्धनकडे बघत राहते. त्यानंतर मिहिका ह्या मिहीरच्या हातामध्ये ते कोमलला जे गिफ्ट द्यायचं असतं ते देते आणि बोलते की ए मिहीर तू आता. तर मिहीर या मिहिकाकडे बघतो आणि ते गिफ्ट हातात घेऊन तिथून निघून जातो. हर्षवर्धन सुद्धा मिहीरकडे बघत राहतो. तर आता मिहिका ही रडतच रूममध्ये निघून जाते. हर्षवर्धन तर खूपच खुश होतो, परंतु मिहिकाला खूप वाईट वाटत असतं. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सागर मुक्ताकडे येतो. सागर मुक्ताला विचारतो की काही प्रूफ सापडला का? तर मुक्ता बोलते की नाही हो, अजून नाही. आता सागर या मुक्ताला बोलतो की चला पटकन तुम्ही, आपण हे लग्न थांबूयात, कारण ही रिस्क नाही घेऊ शकत मी, असं पण आता इकडे सागर या मुक्ताला बोलत असतो, परंतु मुक्ता यायला तयार नसते. आता मुक्ता बोलते की पाचच मिनिटं थांबा सागर, पाच मिनिटे आपण वाट बघूयात, कारण लकीला तिच्या पाठीमागे आपण पाठवलं आहे, काहीतरी नक्कीच पुरावा सापडेल, असं पण आता इकडे मुक्ता सागरला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे लकीने गाडी थांबवलेली असते. तर अनुजा विचारते की गाडी का थांबवली? तर लकी बोलतो की गाडीच पुढे जायचं नाहीये, गाडी बंद झाली, असं पण आता इकडे लकी या अनुजाला सांगतो. नंतर आता इकडे अनुजा बोलते की अहो काय प्रॉब्लेम आहे तेवढा पटकन बघून घ्या, माझी फ्लाईट आहे वेळेवर, मला जावंच लागेल तिकडं, असं पण आता इकडे अनुजा या लकीला बोलते. तर लकी आता गाडीच्या खाली उतरतो आणि गाडीचा कुठे प्रॉब्लेम झालाय ते इकडे तिकडे बघू लागतो. तेवढ्यामध्ये आता इकडे अनुजा ही या लकीकडेच बघत राहते आणि आपल्या हातातल्या घड्याळाकडे सुद्धा बघते. तर आता इकडे अनुजा पुन्हा लकीला बोलते की अहो किती वेळ लागणार आहे, पटकन चला पटकन, उशीर होतोय, माझी फ्लाईट निघून जाईल, असं पण आता अनुजा या लकीला बोलते. लकी बोलतो की दोनच मिनिट थांबा. त्यानंतर आता इकडे हा लकी मोबाईलमध्ये एस एम एस टाईप करून हे आपल्या मुक्ताला पाठवत असतो. तर आता अनुजा खूप काही टेन्शनमध्ये आलेली असते. तर आता इकडे ह्या लकीचं मोबाईलमध्ये टायपिंग करण्याचं काम सुरूच असतं. तर आता इकडे अनुजा बोलते की याची कशी गाडी अचानक बंद पडली ती. लकी बोलतो की अहो थांबा दोन मिनिट, होतंय काम, थोडंसं दम धरा. तर आता इकडे लकी छानपैकी त्या मोबाईलमध्ये एस एम एस टाईप करत असतो. तेवढ्यात आता इकडे मुक्ताच्या मोबाईलवर एस एम एस पडलेला मुक्ताला रिंगटोन वाजते. तर आता मुक्ता लगेच तो मेसेज वाचतोय आणि या सागरला बोलते की बघा आत्ताच लकीने मेसेज टाकलाय. हा मुक्ता तो मेसेज वाचू लागते. मुक्ता सागरला बोलते की मला आत्ताच्या आत्ता निघायला हवं. नंतर आता सागर या मुक्ताला बोलतो की मला येऊ द्या तुमच्याबरोबर. तर मुक्ता बोलते की अहो आपण दोघे जर ह्या कार्यक्रमाला नसलो तर त्या सावनीला आणि त्या अभिषेकला संशय येईल, असं त्यांना गाफील नाही ठेवता येणार, तुम्ही प्लीज इथेच थांबा, असं पण मुक्ता सागरला सांगत असते. परंतु सागर काय ऐकायला तयार नसतो. सागर बोलतो की नाही मी येतो तुमच्याबरोबर. त्यानंतर असं बघायला मिळतं की आता इकडे सागर ह्या मुक्ताला बोलतो की काळजी घ्या थोडीशी जीवाची, असं पण आता इकडे सागर मुक्ताला बोलतो. तर मुक्ता बोलते की तुम्ही आहे माझ्याबरोबर, असे म्हणत आता दोघे एकमेकांना मिठी मारतात आणि लगेच आता मुक्ता घाईघाई रूमच्या बाहेर पडते. इकडे सागरसुद्धा टेन्शनमध्येच असतो. या लकीला बोलते की ओ ड्रायव्हर अजून किती वेळ लागणार आहे. त्यानंतर आता इकडे हा लकी बोलतो की अहो असं काय करता, होईल प्रॉब्लेम सॉल्व, थोडंसं थांबा. आता इकडे अनुजा बोलते की एक काम करा, तुमचे पैसे घेऊन टाका, मी माझी जाते. तर लकी काही अनुजाला जाऊन द्यायला तयार नसतो. अनुजाला हा लकी बोलतो की थांबा थोडंसं, मला थोडासा प्रॉब्लेम आहे, तेवढा बघू द्या ना तुम्ही, असं पण आता इकडे अनुजाला हा लकी बोलतो. तर इकडे आता अनुजा बोलते की मला माझं सामान गाडीमध्ये घेऊन द्या आणि मला जाऊ द्या. अहो पुन्हा जर मध्ये ट्रॉफिक लागलं तर माझी फ्लाईट मिस होईल, काही करू मी, असं पण अनुजा ह्या लकीला सांगते. तर आता लकी बोलतो की मी तुम्हाला शॉर्टकट रोडने घेऊन जातो, नाही लागणार हे ट्रॉफिक, असं पण आता इकडे अनुजाला हा लकी खूप सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात आता ही अनुजा आणि लकी ज्यावेळेस बोलत असतात तेवढ्यात मुक्ताची गाडी तिथे येते. मुक्ता गाडीच्या खाली उतरते. मुक्ता अनुजाला बोलते की थांब, मी तुला सांगते इथे का थांबवलंस ते. आता इकडे मुक्ताला बघून अनुजाला तर धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे लकीसुद्धा आपल्या तोंडाचा मास्क काढून घेतो. आता अनुजा लकीला ओळखते. आता अनुजा लगेच बोलते की तुमच्या दोघांचा हा चांगलाच प्लॅन झालेला आहे वाटतं. त्यानंतर आता इकडे अनुजा बोलते की मी आताच्या आता अभिला कॉल लावते आणि अभि लगेच तुम्हाला कॉल लावेल, मग तुमच्याच घरून सत्य सर्व माहीत होईल, असं पण आता इकडे ही अनुजा या लकी आणि मुक्ताला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा आपला अभिषेक जो असतो तो नवरदेव बनून इकडे ह्या मंडपाच्या दारी आलेला असतो. तर इंद्रा कोळी त्याचं स्वागत करत असते, औक्षण करत असते. तर स्वाती, इंद्रा कोळी, शेवंतताई खूप या अभिषेकचं कौतुक करू लागतात. तेवढ्या सागर पण तिथे येतो. सागर या अभिषेककडे खूप रागाने बघत असतो. सागर ह्या अभिषेककडे रागाने बघत असताना ह्या शेवंत काकू बोलतात की काय मग जावई कसं आहे मग सागर, असं पण आता इकडे शेवंत काकू या सागरला विचारतात. तेवढ्या तिकडे सदी सई व आदित्यसुद्धा खूपच खुश असतात. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे इंद्रा कोळी छान प्रकारे हे अभिषेकचं औक्षण करून त्यांचं स्वागत करत असतात. तर इंद्रा कोळी बोलतात की खरोखर माझा जावई लाखात एक आहे, असा जावई शोधून सुद्धा सापडणार नाही, अजिबात डोक्यात कसला राग ठेवायचा नाही, असं पण इंद्रा कोळी या अभिला बोलते. इंद्रा कोळी या अभिला सांगतात की आता आमची कोमल कायमची तुमचीच झाली आहे हे लक्षात ठेवा. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सागर समोर उभा असतो. इंद्रा कोळीला सागर दिसतो. आता इंद्रा कोळी लगेच बोलतात की काय रे सागर, अरे तू तिथे उभा का, मीच करायचं का हे सर्व, अरे पाहुण्यांच्या स्वागताचं बघ ना थोडंसं, असं पण आता इकडे इंद्रा कोळी सागरला बोलतात. त्यानंतर आता इकडे मुक्ता ह्या अनुजाला बोलते की तुझं नाव अनुजा अभिषेक केनी आहे ना, बरोबर आहे ना, असं पण आता मुक्ता या अनुजाला विचारते. मुक्ता अनुजाला बोलते की अगं माहेरचं जे नाव असतं सासरी पण तेच नाव असतं आणि हे नाव आपल्याला खूप काही फील असतं, असं पण आता इकडे ही मुक्ता ह्या अनुजाला बोलते. लकीसुद्धा मुक्ताकडे बघत राहतो. अगं तू हे एवढं स-, कसं सहन करतेस, तू त्याची बायको असताना सुद्धा तो तुला नाकारतोस, तुला काहीच कसं वाटत नाहीये थोडंफार सुद्धा, असं पण इकडे मुक्ता ही अनुजाला बोलते. तर अनुजा ही काहीच बोलत नसते. त्यानंतर आता लकीसुद्धा अनुजाकडे बघतो. त्यानंतर आता इकडे मुक्ता बोलते की तुला वाटतंय ते, तुझ्या चेहऱ्यावर ते जाणवतंय. अगं ज्या मुलाच्या चेहऱ्यावर तू उष्टी हळद लावली नवरीची, ती हळद लावताना तुला त्रास होत होता, ते तुझ्या चेहऱ्यावर दिसत होतं, असं पण मुक्ता ही अनुजाला बोलते. अगं तुझ्यामध्ये एवढी हिंमत आलीच कुठून, असं पण आता मुक्ता अनुजाला विचारते.
मुक्ता अनुजाला बोलते की अगं तू त्या तुझ्या नवऱ्याला का सांगत नाही की मी तुझ्या ह्या पापामध्ये भागीदार होणार नाही, मी तुझ्यावर प्रेम करते, मी तुझ्या भावनांशी नाही खेळत, असं पण आता इकडे ही मुक्ता अनुजाला बोलत असते. त्यानंतर आता इकडे मुक्ता या अनुजाला बोलते की अगं तुझा स्वतःचा नवरा दुसऱ्या मुलीशी लग्न करतोय हे तुला कसं बघवतंय, कसं जेलस होतंय? अगं बाकीच्या बायकांना जर आपला नवरा दुसऱ्या बायकांशी जरी बोलला तरी त्याला ते सहन होत नाही, मग तू कसं सहन करतेस हे? अगं नवरा बायकोचं जे नातं असतं ते विश्वासावर प्रेमावर टिकून राहतं आणि तू काहीच का बोलत नाही त्याला? मला सांग तू कसं हे स्वतःच्या नवऱ्याला दुसऱ्या मुलीचा हक्क देऊन टाकला, त्याचं उत्तर दे मला, असं पण मुक्ता ह्या आपल्या अनुजाला विचारते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा सागर एक समोर बसलेला असतो, दोघे खुर्चीमध्ये एकमेकांसमोर बसलेले असतात. सावनी त्यांच्याकडे बघत राहते. सावनी बोलते की आता बघा अभिषेक कसं कोमलशी लग्न करतोय तो, असं सावनी आपल्या मनाशी बोलत असते. सावनी ही आपल्या मनाशी बोलते की खरोखर आज मी खूपच खुश आहे, कारण सर्वांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून मी आज हे अभिषेकचं लग्न लावून देत आहे. अभिषेक सुद्धा खूप खुश आहे, असे पण सावनी आपल्या मनाशी बोलते. नंतर सावनी ही बोलते की ही मुक्ता तर इथे कुठे दिसत नाही, आता ही सावनी मुक्ता कुठे आहे ते बघू लागते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे अनुजा आणि इकडे ही आपली मुक्ता दोघी एकमेकींसमोर उभे असतात. तर मुक्ता आता ह्या अनुजाच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र असतं ते हातात घेते आणि बोलते की अगं त्या अभिषेकच्या नावाचं मंगळसूत्र तू घालते, मग खोटं कशासाठी बोलते? अगं तुला कसं कळत नाहीये तुझा नवरा एका दुसऱ्या मुलीशी लग्न करतोय, हे नाटक नाहीये. अगं तुला फसवतोय तुझा नवरा हा डायरेक्टली, हे कसं दिसत नाही तुला, असं पण मुक्ता या अनुजाला बोलते. तू फक्त इथून पुढे रडत राहशील, जर अभिषेकनी कोमलशी लग्न केलं ना तुझ्यावर फक्त रडण्याची वेळ येईल, रडण्याची, बघ माझा शब्द तुला नंतर आठवेल, असं पण आता इकडे मुक्ता या अनुजाला बोलत असते. अनुजा या मुक्ताकडे बघत राहते. त्यानंतर आता मुक्ता या अनुजाला बोलते की तू चल आज आमच्याबरोबर, अगं तू आज जर आमच्याबरोबर आली नाही ना तुला आयुष्यभर रडण्याची वेळ येईल आणि मला फक्त तुझं आणि कोमलचं वाटोळं नाही करायचं, मी काळजीपोटीच हे सर्व काही करते, असं पण ही आपली मुक्ता या अनुजाला खूप काही सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये आता ही मुक्ता या आपल्या अभिषेकला कॉल करते आणि या अनुजाला किडनॅप केलं आहे हे सर्व सत्य सांगत असते आणि सर्व काही व्हिडिओ कॉलवर दाखवत असते आणि बोलते की तू जर कोमलशी लग्न केलं तर आमच्या ताब्यात आहे, आम्ही तिला किडनॅप केलेलं आहे, असे मुक्ता ही या सा अभिषेकला दाखवत असते. तर अभिषेक बोलतो की तिचं काय करायचं तिकडं ते करा, परंतु मी माझ्या कोमलशी लग्न करणार म्हणजे करणार, असं पण आता इकडे हा अभिषेक या मुक्ताला जेव्हा बोलतो तेव्हा आता ह्या अनुजाने सर्व काही या अभिषेकचं बोलणंसुद्धा ऐकलेलं असतं. आता इकडे अनुजा या मुक्ताला बोलते की खरोखर तुम्ही खूप चांगले आहात, मी आता तुम्हाला सर्व काही मदत करणार आहे आणि या अभिषेकचं खरं रूप सर्वांसमोर आणून दाखवणार आहे, असं पण आता इकडे ही अनुजा या मुक्ताला बोलते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.